बांधवांनो, मी आत्ता आहे कदीम जालना पोलीस स्टेशन जालना या ठिकाणी. जी घटना काल घडली, मी राज्य झालं चालू सांग मला.
हो, चालू.
राज्यभर धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाचा मुक्ती संग्राम हा लढा आम्ही लढतोय. हा सामाजिक प्रश्न आहे आणि साहजिकच हा लढा भाजप सरकारच्या विरोधातला लढा आहे. देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांनी आम्हाला लाखो लोकांच्या समोर आश्वासन दिलंय आणि आमच्या समाजाच्या हक्काची लढाई आम्ही लढतोय. ज्या कार्यकर्त्याने ही गाडी फोडली हा कार्यकर्ता भाजपचा कट्टर कार्यकर्ता आहे. या देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे त्यांचे भाऊ भास्कर आबा दानवे यांचा तो कार्यकर्ता आहे आणि मी त्यांच्या विरोधात निवडणुका लढलेलो आहे. मला असा संशय आहे की हे भाजप सरकारचं षडयंत्र आहे, नेत्यांचं षडयंत्र आहे की मी करत असलेल्या सामाजिक कार्याला कुठंतरी दबाव निर्माण व्हावा, मी हा लढा कुठंतरी थांबवावा, माझ्या जीवाची भीती दाखवून माझं फिरणं बंद करण्यासाठी, सामाजिक काम बंद करण्यासाठी धमकी देण्यासाठीचा हा प्रकार आहे. मी पोलीस स्टेशनला आलोय. माझी विनंती आहे त्यांना की मी जे सांगतोय ते त्यांनी लिहावं, ते लिहित नाहीयेत म्हणून मी आता लाईव्ह करतोय. माझी एस पी साहेबांना, डीजी साहेबांपर्यंत आवाज जाता आणि त्यांना सुद्धा विनंती आहे, तपास काय करायचा तो तुम्ही तपास करावा. आम्ही जी तक्रार देतो ही तक्रार तुम्ही घेतली पाहिजे. तुम्ही जर या शासनाच्या दबावात येऊन आम्हाला दबावात आणण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं आहे. याच्यावर सुद्धा आम्हाला एक लढा करावा लागेल. मी आता विनंती करून पाहतो त्या मॅडम आमचा तक्रार घेतात का नाही घेत ते. या आम्ही शांत आहोत, संयमानं संवैधानिक मार्गाने आम्ही आमची लढाई लढतोय. पोलिसांनी त्यांचं काम करावं. आम्ही काही खोटं सांगत असू, चुकीचं सांगत असू, आमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा. जे सत्य आहे ते शोधण्याचं आणि कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. पोलिसांना इनपुट नाही का? काय करतं इंटेलिजन्स डिपार्टमेंट? आमच्या या बांधवांनी अगोदरच इथे एसपी ऑफिसला तक्रार देऊन ठेवलेली आहे की आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. काय करतंय पोलीस प्रशासन? म्हणजे पोलीस प्रशासनाला आणि एकूण सरकारला वाटतंय का की आमच्या जीवाला काहीतरी कमी जास्त व्हावं, हे राज्य पेटावं, इथं सामाजिक अशांतता निर्माण व्हावी?